क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ आहे आणि क्रिकेटमध्ये शेवटची धाव किंवा शेवटची विकेट मिळाल्याशिवाय विजय हा निश्चित समजला जाऊ शकत नाही. हेच आजच्या भारत विरुद्ध इंग्लंड या संघांच्या दरम्यान झालेल्या पाचव्या कसोटीनंतर सगळ्यांना दिसलं. या कसोटीमध्ये अनेक वेळा दोन्ही संघांना जिंकण्याची संधी होती. अनेक वेळा हा सामना कधी इंग्लंड जिंकेल असं वाटत होतं, कधी भारत जिंकेल असं वाटत होतं. पहिल्या इनिंगमध्ये इंग्लंडला जास्त धावांची आघाडी न मिळवू देता भारतानं या सामन्यामध्ये आपलं अस्तित्व टिकवून ठेवलं. ते दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी एक काळ असा होता की वाटत होतं की इंग्लंड एक मोठी आघाडी घेईल, पण इंग्लंडला फक्त तेवीसच धावांची आघाडी मिळवता आली आणि याचं श्रेय खऱ्या अर्थानं मोहम्मद सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा या दोन्ही बॉलरांना द्यावं लागेल. तिसऱ्या दिवशी भारतानं अत्यंत जबरदस्त बॅटिंग करत यामध्ये यशस्वी जयस्वाल असो किंवा आकाशदीप या बॉलरनं नाईट वॉचमन म्हणून खेळायला आल्याच्या नंतर केलेली अर्धशतक असो, हे अर्धशतक खऱ्या अर्थानं बोनस म्हणावं लागेल. यानंतर भारताचे अष्टपैलू खेळाडू रवींद्र जडेजा असो किंवा वॉशिंग्टन सुंदर असो, या दोघांच्या तुफानी अर्धशतकाच्या जोरावर भारतानं इंग्लंडला तीनशे चौऱ्याहत्तर धावांचं आव्हान दिलं आणि हेच आव्हान पार करण्याच्या प्रयत्नात केवळ सहा धावांनी इंग्लंडनं हा सामना गमावला आणि भारतानं या पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेत दोन दोन अशी बरोबरी साधली. तीनशे चौऱ्याहत्तर धावांचा पाठलाग करताना भारत एका वेळी बॅकफुटला गेला होता, जेव्हा हॅरी ब्रूक आणि जो रूट यांची जवळजवळ दोनशे धावांची भागीदारी झाली. हा सामना भारत गमावेल असं वाटत असताना या दोघांच्या विकेट पडल्या आणि भारतानं या सामन्यामध्ये चौथ्या दिवशी पुनरागमन केलं. या चौथ्याच दिवशी या सामन्याचा निकाल लागेल असं वाटत असताना पावसाच्या व्यत्ययामुळे खेळ लवकर संपला आणि यावेळी इंग्लंडला पस्तीस धावांची गरज होती आणि भारताला चार विकेटची गरज होती. आणि आज पाचव्या दिवसाचा खेळ सुरू झाला आणि भारताच्या दोन्ही बॉलरांनी मोहम्मद सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा यांनी एक आग ओकणारी बॉलिंग केलं असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही, कारण प्रत्येक बॉल हा इंग्लंडच्या बॅट्समनना खेळता येत नव्हता. सुरुवातीचे दोन बॉल जे चौकार गेले हे सोडलं तरी अगदी अपवादात्मक चेंडू सोडले तर प्रत्येक चेंडूवर इंग्लंडचे बॅट्समन हे या ठिकाणी अडखळत खेळत होते, बीट होत होते आणि याचाच फायदा भारतीय संघाने घेतला. शेवटी राहिलेल्या चार विकेटपैकी तीन विकेट मोहम्मद सिराजने घेतल्या आणि एक विकेट प्रसिद्ध कृष्णाने. आणि शेवटी नऊ विकेट गेल्यानंतर हा सामना भारत जिंकेल असं सुरुवातीला वाटत होतं, कारण क्रिस वोक्स हा याचा हात फ्रॅक्चर झाला होता आणि तो पहिल्या इनिंगमध्ये खेळला नव्हता. दुसऱ्या इनिंगमध्ये सुद्धा तो जर खेळायला आला नाही तर भारत जिंकेल असं वाटत होतं, पण तो खरा योद्धा होता. भारतीय इंग्लंडचा संघ विजयाच्या अगदी समीप आहे हे लक्षात आल्याच्या नंतर तो हाताला फ्रॅक्चर असताना, हात बँडेज असताना सुद्धा मैदानावर आला आणि नॉन स्ट्राईकवर राहून जवळपास इंग्लंडचा विजय निश्चित झालेला असतानाच शेवटची विकेट मोहम्मद सिराजच्या यॉर्कर बॉलवर पडली आणि भारतीय संघानं जल्लोष केला. हा इतिहासातला पहिला कसोटी सामना असा असेल की संघातल्या खेळाडूंनी मैदानामध्ये गोल फिरून प्रेक्षकांचा आभार व्यक्त केला आणि याचं कारण म्हणजे प्रेक्षकांचा सपोर्ट हा या सामन्यात भारताचा बारावा खेळाडू होता. मोहम्मद सिराजने या दुसऱ्या इनिंगमध्ये पाच विकेट घेतल्या आणि एकूण या सामन्यामध्ये नऊ विकेट घेतल्या आणि हा या सामन्याचा मोहम्मद सिराज हा या सामन्याचा मॅन ऑफ the match ठरला. विशेष म्हणजे या नऊ विकेटपैकी तब्बल आठ विकेट एलबीडब्ल्यू आणि बोल्ड आउट याच्या माध्यमातून आलेले आहेत. केवळ एकच विकेट जी कॅच आउट आहे. म्हणजे यावरून इतकं लक्षात येतंय की मोहम्मद सिराजचा जो मारा होता तो मारा अत्यंत अचूक होता आणि अत्यंत स्टंप टू स्टंप होता. बुमराच्या अनुपस्थितीत बॉलिंगची कमान त्यांना हातात घेतली असं म्हटलं तरीही चुकीचं ठरणार नाही. बॉलिंग फ्रेंडली पिच होतं, पण याच पिचवर अगदी रोमहर्षक झालेल्या सामन्यात, पाचव्या दिवशी झालेल्या सामन्यात या मालिकेचा निकाल हा या सामन्यावर अवलंबून होता आणि तो सामना केवळ सहा धावांनी भारतानं जिंकला आणि जल्लोष केला. भारतभरात सर्व क्रिकेट प्रेमींच्या मध्ये हा आजचा विजय हा खरंच एक वेगळा समजला जाणार आहे, कारण हा विजय हा विशेष होता. या सगळ्या सामन्याबद्दल, भारतीय बॉलरांच्या या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच विश्लेषणाच्या लय भारी व्हिडिओसाठी आपलं लय भारी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.